स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम्। बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिन्तामणिं स्थेवरम्। लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरम्.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे तुझ भारे. नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, फिरणारे गीत गारे, गीत गारे तुझ भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे तुझ भारे.
मनाने.
मंद मंद वाहते शराबी कळी असी, शुंभ शुंभ नाहते गुलाबी हवा असी, मंद मंद वाहते शराबी कळी असी, शुंभ शुंभ नाहते सुगंधी फुलांना नशा आली, कळा जिंकला जणू प्रीतीने. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन जीवनाचे गीत गारे, गीत गारे तुझ भारे.
आता जोक फ्रेश, परत उद्या मरी गेल्या का तुमच्या सगळं.
और सुनील सर के ओर से और अर्जुन सर के ओर से मैं कदम सर का अभिनंदन करता हूँ, शुक्रगुजार करता हूँ. All the students, you are clap, clap, clap. Okay. And
Ashtavinayak तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती पहिला गणपती आहा,
गणपती पहिला गणपती
आहा.
मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिरे, मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिरे.
11 पायरी हो, 11 पायरी हो, 11 पायरी हो, 11 पायरी हो.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदरे, नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदरे.
शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो.
राजमाता राजगडाला, राजमाता राजगडाला, राजगडाला न सकाळीच बसल्या उन्हाला, सकाळीच बसल्या उन्हाला. सज पाहिलं किल्ले कोंढाण्याला, बोलावून घेतलं महादेवाला. मातेनं निरोप काय दिला, तू जाव रायगडाला, माझा निरोप सांग शिवाला. जर बसला असशील भोजनाला, हात धुण्या यावे राजगडला, यावे राजगडला.
हा महादेव रामुशाचा मुलगा. रामोशी समाज अतिप्रामाणिक. रामुशानं जर वचन दिलं केसालाही आपल्या धक्का लागणार नाही. रामुशाच्या मनात आलं तर आपलं कसपटही जाग्यावर ठेवणार नाही. हा महादेव रामुशाचा मुलगा महादेव किल्ले रायगडावर गेलेला आहे. प्रणाम शिवाजी राजाला. प्रणाम शिवाजी राजाला, शिवाजी राजाला महादेवानं निरोप काय दिला? राजे जर बसला असाल भोजनाला, हात धुन्या यावे राजगडला, यावे राज. मासाहेब दुःखी, कुणी दुखवला असेल मातेला, कुठल्या सेवकांनी अपमान केला, कुठल्या पत्नीनं मानभंग केला. राजे ताड दिशी उठून उभे राहिले आणि तो जिरे टोप उचलला, गडबडीनं टोप उचलिला. महाराजांनी तो गडबडीनं टोप उचलताच राजांच्या हातून टोप निसटला. तो जमिनीवर कोसळताच कोंदणात बसलेला मोती, तो कोंदणात बसवलेला मोती गळून पडलेला आहे. राजांना अपशकून झाला. कोंदणात बसवलेला मोती गळून पडला. थोडा वेळ राजे तसेच उभे राहिले.
अरे जरा शिवाजी महाराज की जय म्हणा.
ते शिरस्तान आपल्या डोक्याला चढवलं, कृष्णा घोडीला खोगीर घातलं.
हो काय? हा.
राजाने कृष्णेवर मांड ठोकली आणि कृष्णा सह्याद्रीच्या कड्या कपारात दौडू लागली. प्रणाम केला मातेला, जिजा मातेला, जिजा मातेला, आमंत्रण रायगडाला, त्वरित सांगा कामाला, बोटान किल्ला दाविला, किल्ला दाविला. शिवा कधी घेणार रे हा किल्ला? राजांच्या लक्षात आलं मासाहेबांची काय इच्छा आहे.
राजाना आताच्या किल्ल्यावर स्वारी करायची नव्हती, मोंगलांची कळ काढायची नव्हती. राजाना अबोल पाहून मासाहेब म्हणाल्या, शिवबा, त्या मेल्या उदय भाण्यानं कमल कुमारीला पळवून आणलेले. अरे जनान खडा तुडुंब भरलेला आहे. मासाहेब, किल्ला घेतला जाईल. राजांच्या तळपायाच्या मस्तकात गेली. आमंत्रण दिलं सर्वाला, दिलं स्वरवाला. राजगडावर त्वरित या. उमरट्याहून मावळा आलेला, उमरट्याहून मावळा आलेला न मुजरा केला शिवाजी राजालाच. राजाना मुजरा केला आणि आलेल्या मावळ्यानं ते राजांना पत्र दिलं. राजांना पत्र वाचून दाखवण्यात आलं. पत्रातला मजकूर असा होता, राजे, श्री कृपेनं आमच्या घरी शुभ कार्य आरंभलेलं आहे. बाळ रायबाचं लग्न ठरलेलं आहे. अष्टमीचा मुहूर्त धरलेला आहे. आपण याल, वधूवराला आशीर्वाद द्याल, आपल्या पदस्पर्शानं आपलं गाव पावन कराल. आपला भगव्या झेंड्याचा शिपाई ताना मालुसरे. पत्रातला मजकूर संपला. राजाने आलेल्या मावळ्याला सांगितलं, जाऊन सांग माझ्या तानाला, तुझ्या राजाला क्षमा कर म्हणावं, कारण याच दिवशी आम्ही किल्ले कोंढाण्यावर स्वारी करायचं ठरवलेलं आहे. सांगा निरोप माझ्या मित्राला, वीर तानाला, वीर तानाला, क्षमा करो तुझ्या राजाला. आम्ही जातो मोठ्या लग्नाला, मोठ्या लग्नाला.
मोठ्या लग्नाला जी मोठ्या लग्नाला.
इकडे उमरट्यामध्ये दारात मांडव सजलेला आहे. नवऱ्या मुलाला हळदी लागलेली आहे. सुवासिनीची धावपळ चाललेली आहे.
तानाजींची समाधी इथं.
लग्नाची लगीन घाई दिसून येत आहे. आणि गडावला निरोप ऐकण्याकरता तानाजीचे कान आतुर झालेले आहेत. एवढ्यात गडावरून आलेल्या मावळ्यानं तानाजीला मुजरा केलेला आहे. राजे येणार आहे नाही, कारण राजे मोठ्या लग्नाला जाणार आहे. कुणाचं लग्न आणि आम्हाला कसं आमंत्रण नाही? आपणाला आमंत्रण होतं, पण आपल्या घरी शुभ कार्य असल्यामुळं आपणाला आमंत्रण दिलं गेलं नाही. लग्न कुणाचं? किल्ले कोंढाण्यावर स्वारी. बोलायचं नाही. जातीनं राजानी लढायला जावा आणि आम्ही लग्नात वर बाप म्हणून मिरवावा, आम्हाला शोभला जात नाही.
सायकर सर.
चला तयारी करा. हर हर महादेव.
तानाजीच्या पत्नीला कळलं आपला नवरा लग्नाचं कार्य अर्धवट सोडून लढायला निघालेला आहे. ती पळत आली आणि काय म्हणते, नाथ मी ऐकलं ते खरं आहे? काय ऐकलंस? तुम्ही म्हणे लढायला निघालात. हो. अहो काय तुम्हाला अक्कल आहे? बाई सहजासहज नवऱ्याची अक्कल काढत असते. काय म्हणालीस? तसं नाही, नक्षत्रासारखी पोरगी आहे, तिच्या अंगाला हळदी लागलेली आहे, पोराच्या अंगाला हळदी लागलेली आहे, दादात मांडव सजलेला आहे, 4च दिवसावर लग्न राहिलेलं आहे, पोराच्या अंगावर अक्षिदा टाका आणि नंतर तुम्ही जा. हे तुमची नेहमीचीच लढाई, नेहमीच राजकारण आहे. हे 4 दिवस तरी खाजवायचं थांबा. वेळ आहे. मराठ्याचा धनी संकटात असताना लग्नात वरबाप म्हणून मिरवणं आम्हाला शोभला जात नाही. कपडे आण माझे. नवऱ्याचा करारी आवाज ऐकताच तानाजीच्या पत्नीनं कपडे आणून दिलेले आहेत. तानाजीनं पोशाख केला, कमरेला सेला बांधला, डोक्याला पगडी घातली. एवढ्या तानाजीच्या पत्नीनं निरंजनी पेटवली, कुंकुम तिलक केला, ताट घेतलं आणि आपल्या पतीच्या कपाळाला ती कुंकुम तिलक लावत आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या.
रणांगणात जाणाऱ्या पतीला ती ओवाळू लागलेली आहे. ओवाळत असताना ताटातली निरंजनी विजली. ना, तुम्ही जाऊ नका, ताटातली निरंजनी विजली हो, हा भयानक अपशकुन आहे, तुम्ही जाऊ नका. तानाजी हसले, खुळचट आहेस, बाईच्या जातीला अक्कल नसती म्हणतात त्यात काही खोटं नाही. अगं ताटातली निरंजनी विजली म्हणजे आम्ही मेलो, आणि ताटातली निरंजनी नाही विजली तर आम्ही जिवंत राहू. रणांगणात लढणारा शिपाई आहे, तो नेहमीच अमर नसतो, त्याला केव्हा ना केव्हा मृत्यू असतो. तुला भीती वाटत असेल. तानाजीनं आपल्या पत्नीच्या कपाळाचं कुंकू पुसला आणि सांगितलं, परत आल्यानंतर लावा. येतो आम्ही. सूर्याजी मामा हर हर महादेव. प्रणाम केला राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला. तानाजी मालुसर आला. ही वार्ता कळता मातेला, जिजाबाई बोलल्या शिवाला, जिजाबाई बोलल्या शिवाजीला, बरं झालं तानारे आला, नेतृत्व द्यावं तानाला, कोंढाणा किल्ला घेण्याला, किल्ला
किल्ला घेण्याला शिवाजी, किल्ला घेण्याला शिवाजी, किल्ला घेण्याला शिवाजी.
राजे देऊन टाका किल्ला. अष्टमीच्या रात्री किल्ला घेतो आणि नवमीच्या दिवशी हा वीर आपल्या स्वागताला दरवाजात उभा राहील.
राजाला कडकडून मिठी मारली. राजाने आपल्या अंगावला सेला तानाजीला दिला आणि किल्ले कोंढाण्यावर स्वारी करण्याकरता तानाजी निघालेला आहे. तानाजी वीर चालला, वीर चालला, अपशकून झाला तानाला. तास नावाचा प्राणी आडवा गेला. आंब्याची डाळी तुटून पडली. घुबडाच्या घुमण्याचा आवाज आला. पिंगळा बोलू लागला. टिटवी भविष्य सांगू लागली. ताना पाठीमागा भीर, तुझा मृत्यू होणार आहे. ताना पाठीमागा भीर. मरणाची भीती भ्याडाला, भीती भ्याडाला वीर चालला ना. सूर्याजी बंधू संगतीला, शेलार मामा होता जोडीला. कोंढाणा किल्ला घेण्याला तानाजी वीर चालला, वीर चालला. किल्ले कोंढाण्याच्या पायथ्याला जाताच गडावली माहिती घेण्याकरता तानाजीनं काय केलेलं आहे? अंगावला पोशाख बदलला, लांब अंगरखा, कमरेला शेला, तेलकट भंडी, कवड्याची माळ, कवड्याची टोपी, भाळाला कुंकू आणि हातात पेटलेला पोत घेतला.
जायचं काम चालू ठेवा की.
सूर्याजीला बरोबर घेतला आणि त्यालाही तसा ड्रेस दिलेला आहे. दोघही गोंधळी बनले आणि कोळी वाड्यावर आले.
हा.
हा, ठेवायचं बरं का सर? हे आपण घेणार आहोत. बोका गेला, बोका गेला थांबा.
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तोय मन अभिमान न आणे रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. सकळ लोकमा सहुने वंदे निंदा न करे केनी रे. वाच काच मन निश्चळ राखे धन धन जननी तेनी रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. समदृष्टीने तृष्णा त्यागी
वर खरी विश्रांती, खरा आनंद हा कोणालाही मिळणार नाही.
जिव्हा थकी असत्य न बोले परधन नव झाले हात रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई.
व्हिडिओ पाहिले असतील तर हे सहल हा फार मोठा भाग आहे.
शालेय जीवनात, कारण आपल्या घरात आपण वाढतो आणि आपल्याला वाटतं तेवढंच जग आहे. थोडं मोठं झाल्यावर गाव कळायला लागतं, मग असं वाटतं पुन्हा एवढंच जग आहे, पण जग फार मोठं आहे. तर निदान आपल्याला जेवढं आवाक्यात आहे तेवढं जग पाहून घेतलं पाहिजे. ते पाहून घेतल्यावरच आपल्या डोक्यात बॅलन्स येतो. नाही तर कोणाला वाटतं गावामध्ये माझ्या वडिलांचा ऊस इतका इतका आहे म्हणून मी दादागिरी करणार. आपल्याकडे अनुभव असा आहे की 12वीपर्यंत मुलं खूप चांगली असतात, पण कॉलेजमध्ये गेले की ते वेगळे होतात आणि ते बापाची नक्कल करायला लागतात. तसं नाही झालं पाहिजे. जगामध्ये तुम्ही किती स्वतःच्या मेरिटवर पुढे जाता याला किंमत आहे. तर आता याला काय म्हणतात इंग्रजीमध्ये एक्सपोजर, म्हणजे आपण ज्या जगात रोज जगत नाही ते जग थोड्या वेळामध्ये पाहून घेणं. पुस्तक आपल्याला जग दाखवतं, सिनेमा आपल्याला जग दाखवतं, जे आपल्याला माहीत नाही ते त्याच्यात असतं. म्हणून वाचन करावं आणि सहल ही फार महत्वाची आहे. याच्यामध्ये घट्ट मैत्र्या होतात आपल्या, आपण एकमेकांना जाणू शकतो. रोजच्या शारीरिक क्रमात ते होत नाही. तर
पर दुखे उपकार करे तोय मन अभिमान नाणे रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड पराई जाणे रे.
कोण आहे रे?
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
वापर सर.
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
कोल्ह्याचा धंदा हा जीवा उदारी गो, कोल्ह्याचा धंदा हा जीवा उदारी. कोल्ह्यांचा धंदा आहे जीवा उधारी गो, कोल्ह्यांचा धंदा आहे जीवा उधारी. पाठीशी उभी हाय एकवीराई गो, पाठीशी उभी हाय एकवीराई. पाठीशी उभी आहे एकवीरा आई गो, पाठीशी उभी आहे एकवीरा आई. धनी माझा गेलाय बारांडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा. धनी माझा गेलाय बारांडोलीला, अवचित सुटलाय बादली वारा. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
भवानी दे तू भक्ताला दे पावस मोलानी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी तो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होती दाता.
मागन मागते एकवीराई गो, मागन मागते एकवीराई. मागन मागते एकवीरा आई गो, मागन मागते एकवीरा आई. धनी माझा येऊन देस दर्या किनारी गो, धनी माझा येऊन देस दर्या किनारी. धनी माझा येऊ देस दर्या किनारी गो, धनी माझा येऊ देस दर्या किनारी. दसऱ्याची आई तुझे सणाला, जोराशी येऊ आई तुझे हो मला.
शेखर.
दसऱ्याची आई तुझे सणाला, जोराशी येऊ आई तुझे हो मला. एकवीरा.